नमस्कार, Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लातूर येथून एक धक्कादायक बातमी पुढे येत आहे. 50 रुपयाच्या उधारीच्या कारणावरून एकाचा खून तर दोन गंभीर जखमी. लातूरच्या म्हाडा कॉलनीतील घटना. लातूरच्या म्हाडा कॉलनीत 50 रुपयाच्या उधारीवरून झालेल्या भांडणातून एकाचा खून झालाय तर दोन गंभीर जखमी झाले आहेत. विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात कलम 302 आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर मैतावर पोलीस बंदोबस्तात अंत्यसंस्कार करण्यात येत आहेत. मागील काही दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये या प्रकारच्या घटना सातत्याने घडत आहेत. यामुळे लातूर शहरात कायदा सुव्यवस्था हातात घेणाऱ्यांना कायद्याची भीती नाही आहे का, असा संतप्त सवाल सामान्य नागरिकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. Republic Maharashtra news, Ahmadpur, Latur.